नाही आहे ना ही नोटीस, या नोटीसी मागे महानगरपालिकेची निवडणूक तर नाही ना? तुम्हाला काय वाटतंय?
हा, निवडणूक जमलाय सर, निवडणूक जमला आहे.
हा, म्हणजे तुम्हाला 50 वर्षात कधी नोटीस आलं?
नाही नाही.
पहिल्यांदा नोटीस आली
हे पहिल्यांदा नोटीस आलंय. आणि जे हवाई दल महानगरपालिकेला 2019ला पत्र लिहितंय काही जागा तुमच्याकडे वर्ग करून घ्या, ते हवाई दल यांना नोटीस पाठवते का? या अतिक्रमण आहे. अरे मग 50 वर्ष तुम्ही काय झोपले होते का?
आणि सर, एक मुद्दा आणखी माझा.
हा
माझा मुद्दा असा आहे की ज्या 5 लोकांनी या एअरपोर्टच्या विरोधात की तुमच्या जागेवर अतिक्रमण केलं म्हणून कोर्टात कॅवेट दाखल केलं, त्या लोकांचं आणि या वस्तीचा काडे मात्र संबंध नाही.
हा हा
दूर दूर पर्यंत त्यांचा कधी संबंध नाही आला. या वस्तीपासून ते कधी बाधित नाही झाले, त्यांना त्रास नाही झाला. आणि मग अशी मंडळी आमच्या विरोधात ही वस्ती खाली करा म्हणून एअरफोर्स किंवा हायकोर्टाकडे अपील का करू शकते? तर मला तर असं वाटतं की निश्चितपणे हा निवडणुकीचा जुमला असावा. अगोदर तुम्हाला भीती दाखवायची, तुमची सहानुभूती मिळवायची आणि त्यानंतर 5 वर्ष राज्य करायचं.
हिटलर नेहमी सांगायचा की जनता को इतना असहाय्य बनाओ, इतना असहाय्य बनाओ की जनता जीवित रहने को ही विकास समजे. म्हणजे यांच्या डोक्यावर इथं अतिक्रमणाची रूपी टांगती तलवार या गोरगरीब नागरिकांच्या डोक्यावर कायम ठेवायची आणि यांच्या मतदानाचा मात्र घोडे बाजार करायचा.
आणि असं अनेक वेळा असे प्रकार झालेले आहेत. जेव्हा जेव्हा निवडणूक येते असं काहीतरी स्टंटबाज होतो का, हा वस्तीतल्या प्रत्येक नागरिकाला एक प्रश्न पडलेला आहे.
हां हां
हायकोर्टात जाणारा माणूस टिंगरेनगर परिसरात राहतोय असं नाव कळालंय.
हां हां
हा संशोधनाचा विषय आहे की त्याला पैसे देऊन भीती दाखवून की बाबा मी केलंय, हे करतोय, मी
हां हां
अण्णा असं आहे.
करतोय असं दाखवण्याचा एकदम केविलवाणा हा प्रयत्न आहेत का, असं पण नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे.
म्हणजे पण या ठिकाणी एकतर अपील करण्याचा काही संबंध येत नाही, कारण इथं ज्यांनी याचिका ज्यांनी जी दाखल केली आहे, अरे जर ही जागा एअरफोर्समध्ये म्हणजे 1965ला जेव्हा ही जागा संपादित झाली आणि त्यानंतर रनवेचं जेव्हा काम सुरू झालं, 2.5 रुपये 3 रुपये रोजानं ही सगळी इथं यांचे आईबाप हे स्वतः हे राबलेत आणि त्यांनी काबाड कष्ट केलं आणि म्हणून त्यांना तिथंच वर्कर कॅम्प म्हणून बर्मा सेलच्या नावाने त्यांना तिथं वस्ती होती. आणि माननीय जेव्हा इंदिरा गांधी तिथं आल्या त्यावेळेस इंदिरा गांधींनीचा सत्कारच या लोकांनी त्या नियोजित कार्यक्रमाच्या आधी केलाय प्रत्येक वेळेस, कारण एंट्रीच तिथून होती आणि त्या तिथं थांबून त्यांच्याकडनं हार फुलं घेऊन आणि मध्ये जात होत्या. आणि मग त्यांनीच सांगितलं हे इथं हे कसे काय, मग एक काम करा, आपल्याच जागेमध्ये यांना एका बाजूला स्थलांतरित करा. आणि मग एअरफोर्सनी त्यांची जागा मोजून घेतली. त्यांचं वॉल कंपाऊंड कुठे? बाजूलाच आहे, वॉल कंपाऊंड आहे.
इकडे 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 नको, असं जाऊ ना, मागून येऊ ना.
हा हा ऐका ना, हा त्यांनी एअरफोर्सची जागा त्यांनी मोजून घेतली आणि यांना मात्र इकडे बाजूला दिलं.
यांका खोदा मग इळवत.
म्हणजे ही जागा एअरफोर्सच्या सहमतीने यांना दिलेली आहे.
हो, येताना दाखव ना, असं आतमध्ये येऊ.
म्हणून तिथं कुणीतरी काहीतरी हा केवळ राजकीय डावपेच इथं या ठिकाणी आहे. आणि आता नेमकी महानगरपालिकेची निवडणूक आली तोंडावर आणि आता यांना नोटीस.